आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाच्या वतीनं दुधोंडी स्वच्छता मोहीम. रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंद नगर येथील राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराच्या चौथ्या दिवशी दर्गा परिसर स्वच्छता करून दर्ग्याच्या बाजूला असणारे प्लास्टिक गोळा केलं व प्लास्टिक घरामध्ये एकत्र करून ठेवण्याचा संकल्प केला. शिवाजी क्रीडांगण परिसर, गणेश मंदिर परिसर इत्यादी ठिकाणी स्वच्छता केली व परिसरातील नागरिकांना प्लास्टिक इतरत्र न टाकता ते प्लास्टिक एकत्रित गोळा करून एकाच ठिकाणी टाकण्याचा संदेश देण्यात आला. दुधोंडी गावामध्ये रस्त्याची स्वच्छता करण्यात आली. सदर स्वच्छता मोहिमेसाठी दुधोंडी ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी प्रोत्साहन दिलं. गावातील विविध संस्था, संस्थेतील पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक यांनी शिबिराला शुभेच्छा दिल्या व या उपक्रमाचं कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी डॉक्टर काकासाहेब भोसले, कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक धनेश गवारे, लेफ्टनंट संदेश दौंडे, प्राध्यापक अमोल कांबळे, प्राध्यापक युवराज साबळे, प्राध्यापक बबन पाटील, प्राध्यापक सतीश म्हस्के, प्राध्यापक केतन देवळकर, प्राध्यापक नितीन कुंभार, प्राध्यापक दिलीप कोने, प्राध्यापक राजेंद्र सोनवणे, प्राध्यापिका अनिता ममलिया, प्राध्यापिका शुभांगी लवटे, प्राध्यापिका अर्पिता कदम, प्राध्यापिका अक्षदा साटपे, प्राध्यापिका शिवानी पाटील, प्राध्यापिका रोहिणी सूर्यवंशी, प्राध्यापिका प्रियांका जाधव, प्राध्यापक राजेश पवार, प्राध्यापिका नीता पाटील यांनी शिबिरामध्ये सहभाग घेतला. स्वच्छता मोहिमेसाठी महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. परिसरातील नागरिकांनी प्लास्टिक निर्मूलनाचा संकल्प केला.